हां.
जे पैसे घेतलेत त्यांना पैसे ते जर प्रूव्ह खरं असेल तर ते पैसे परत करावं लागतील ना.
हं.
त्याला बदलून तिथं काय या ठिकाणी एक रुपये खाल्लं तर दुसऱ्या ठिकाणी दोन रुपये खाते जाऊन, त्याच्या बदलीचा आग्रह नाही.
अ,
बदला तिथून ते काही राहणारही नाही.
हां, हां.
पण त्यांनी जे काही फ्रॉड केलाय किंवा चुकीचं काम केलंय त्या बाबतीत त्याला ते कुणाकुणाचे घेतले ते पेमेंट कर म्हणावं आणि मग जाय म्हणावं बदलून, त्याला बदलून कुठेही पाठवा, तिकडं पाकिस्तानात का पाठवू ना.
सर. सर. अ, अ, ठीक आहे सर.
हा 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 ते करा म्हणावं.
हो सर, हो सर.
नाही तर मग सस्पेंडचे अधिकार तुमच्या आधी, ते जर वस्तुस्थिती आहे त्यांनी मान्य केलेली आहे तर वरच्या यंत्रणेकडून त्याला निलंबित करू ना.
हो सर, हो सर. मी तसं मी जी डी साहेबांशी बोललो सर काल रात्री.
सच हा
अ, त्यांना ते म्हणजे तिथून हे करून त्यांना चौकशी पण आपण गठीत केली समिती सर.
नाही, मला काय म्हणा, त्याला त्याला चांगली समज द्या बाबा, त्या गोरगरिबाचे पैसे परत कर म्हणावं, तुझं निलंबनही वाचते.
त्यांचा अहवाल आला की आपण प्रस्ताव पाठ सर.
मग हे तरी कशाला जाऊ द्या, त्याची फक्त बदली करून टाका, निलंबन वाचते ना.
हो सर. हो सर, हो सर.
पैसे परत करणार गेल्यावर त्याला सोडणार आम्ही.
हो सर, हो सर. बरं, हो सर.
हा तेवढं त्याला सांगा, त्याला चांगला सल्ला द्या.
हो सर. Yes sir.
हं?
हो सर, हो sir. Yes sir, yes.
चालेल, हो हो Okay.
Yes sir. Thank you sir, thank you.
Krishna Patil एकटे नाहीत, संपूर्ण पानशेवडी गावातली अतिवृष्टीमध्ये नदीकाठच्या शेतजमिनी ज्या खरडून गेल्या त्याचं नुकसान झालंय मोठ्या प्रमाणावर. त्या नुकसानीचे पंचनामे इथल्या यंत्रणेने व्यवस्थित केलेले नाहीत. अनेक जणांवर तो अन्याय झालेला आहे, त्यांना मावेजा मिळालेला नाही. ते पुन्हा करून ती यादी करून शासनाकडून मावेजा मिळावा यासाठी ही सर्व मंडळी गावकरी आणि शेतात शेतकरी मंडळी इथं सत्याग्रहाला उपोषणाला बसलेली आहे. याबाबत माझं तहसीलदार आणि यंत्रणेशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी अगोदर मी फोन करून सांगितल्यानंतर त्यांनी पुन्हा रिवाईज ज्यांचं नुकसान झालंय त्या शेतजमिनीचे जाऊन स्वतः परवा दोन दिवस गेल्या आठवड्यात पंचनामे केले, त्याचा रीतसर अहवाल करून तहसीलदारालाही दिलेला आहे. त्यांनी आज भूमिका घेतली की आम्ही मंगळवारापर्यंत जे उर्वरित शेतकरी राहिले ज्यांच्यावर अन्याय झालाय त्या शेतकऱ्याची यादी आम्ही मंगळवारापर्यंत शासनाकडे दाखल करू असं ते आज लेखी देत आहेत. आणि त्यांची विनंती आहे की तुम्ही सत्याग्रह हे उपोषण सोडवावं सोडावं आणि आम्हाला सहकार्य करावं असं प्रशासनाची विनंती आहे. आता माझं फोनवरून त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आम्ही सर्व सत्याग्रहींना विनंती केलेली आहे की जर मंगळवारपर्यंत ते लेखी देत असतील की आम्ही रीतसर यादी दाखल करू तर त्याचा फेरविचार करा. सत्याग्रहाचा हत्यार तर आमच्यापाशी आहे. त्यांनी जर बुधवारी काही नाही वय म्हणलं तर आपण पुन्हा त्याच्या मानगुटीवर बसू की, पण त्यांनी लेखी दिल्यानंतर शासनाच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून लेखी दिल्यानंतर आपलं सत्याग्रहीचंही काम असते की बाबा ठीक आहे, त्यांना यादी करायला वेळ लागत असेल तर तेवढा दोन दिवसाचा अवधी देऊ अशी मीही विनंती केलेली आहे. पण एकूण या मागणीच्या बाबतीत कंधार लोहा तालुक्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये यंत्रणेने सगळा धुडगूस घातलाय. फार काही कुणाचं लक्ष नाही.
सगळ्यात मोठी अतिवृष्टी या भागामध्ये होऊन सुद्धा अनेक शेतकऱ्यांना गावागावातल्या मावेजा मिळाला नाही, न्याय मिळाला नाही. हे पानशेवडीचं एक प्रकरण नाही, सगळ्या गावाचं हे प्रकरण आहे आणि यामध्ये संपूर्ण निष्क्रियपणा, सगळ्यांचाच निष्क्रियपणा, यंत्रणेचा असेल किंवा लोकप्रतिनिधीचा असेल, हा निष्क्रियपणा आहे. यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना मोठा त्रास होतो आहे किंवा अन्याय होतो आहे. याबाबत मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की मी तुमच्या सोबत आणि तुमच्या पाठीशी आहे. या बाबतीत जे काही करता येईल ते करून आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या वतीनं असेल.